आपले भाऊ संजू आमचे स्क्वॉडचे लीडर, ते आत्ताच ऑनलाईन आलेले आहेत जस्ट दोन मिनिटं अगोदर. आणि त्यांनी मॅसेज टाकलेला आहे दोन मिनिट थांबा. अरे दोन नाही, आम्ही चार मिनिट थांबू.
रँक पुश. अरे हॅलो करण, हॅलो हॅलो,
बोल ना.
काय भाऊ माईक वगैरे बंद केलाय?
नाही केलता बंद असंच.
अशा प्रकारे आपण उतरत आहे आता. असा मधीच गेम सोडून गेला का नेटवर्क गेला काहीच कळत नाही, तरी पण आपण स्टार्ट केलेला आहे गेम. नशीब एकच गेला म्हणून, दोन गेला असता तर आम्हाला स्क्वॉडचा आमचा चेंदा पडला असता भाऊ. आणि शिवा बोललो तो आमच्या ग्रुपचा लीडर होता रे भावांनो. अशा प्रकारे आपण इथे एक पेटी लुटलेली आहे, आपल्याला भेटलेली आहे एम पी फोर्टी आणि ए बी सी डी. आणि संजू भावांनी उतरल्याबरोबर एका बंदाला केलेला आहे आडवा. एम पी फाय कोणाला पाहिजे असेल तर इथं मी लोकेशन देऊन टाकतो, लोकेशन. हा ओके, आपल्याला वेस्ट वगैरे सगळं भेटलेलं आहे, लूट पण चांगली भेटलेली आहे. पण आता बंद पण आपल्याला चांगलेच भेटले पाहिजे. चला चला चला, पण आता ह्याला लूट नाही भेटलेलं अजून, ह्याला बॅग पण भेटलेलं नाही. कोणाला ए के पाहिजे असेल तर ए के इथे आहे बघा, ए के फोर्टी सेवन. हा ए के फोर्टी सेवन शक्यतो ए के फोर्टी सेवन नाही चालत एवढे. स्टार्टिंग दोन हजार एकोणीस वीस एकवीसपर्यंत चांगली चालत होती, एकवीस नाही वीस वीसलाच चांगली चालत होती जास्त करून. आणि भावांनो अशा प्रकारे आम्ही जे तिघंजणं पण रश करण्यासाठी धावत आहे, पण आम्ही रश करण्यासाठी खेळत नाही, आम्ही पुश करण्यासाठी खेळत आहे.
आणि हे आमचे स्क्वॉडचे दोघ जण माईक बंद करून बसलेले आहेत. बंद आहे समोर माझ्या, बंद आहे. बंद्यावर गोळी पडत नाही, पण भावांनो गोळी वेगळीच पडली त्याच्या. काय बोलायचं बाबा आता. भावांनो तुम्ही म्हणशील चुकून हेड पडलाय. हा चुकून नाही पडलेला, मारलेला आपण हेड खतरनाक वाला. बैलाचा का भावांनो असा हेड पडतो आपला. जबरदस्त खेळतो आपण, जबरदस्त. आता लय जण कमेंट करून म्हणतील भावांनो चुकून हेड पडलाय. नाही नाही तसं नाही. अरे अजून एक बंद आहे, अजून एक बंद इथं होता आणि हाय असं मला तर वाटतंय. पण चला आपण रश करण्यासाठी जात आहे आणि तिथं बंदा वाचवत आहे. चल चल. अशा प्रकारे तिथे एक ग्लो टाकलेला आहे आणि एनिमी वाचवत आहे रिव्ह्यू पॉइंटमध्ये. आणि आपण जात आहे अति वेगाने. वाचवला वाचवला वाचवला. मला वाटतं स्क्वॉडच वाचवला या ह्यानं. अरे वा, नाही वाचवला रे. कोणी मारला त्या बंद्याला?
मी
तू मारला काय? भावांनो आमच्या एक नंबर करण नावाच्या बंद्यानं खतरनाक बंदा मारलेला आहे भावांनो. आपल्याला तर तो एनिमी मला वाटलं दुसरं ह्या साईडून मारला, फॅक्टरी साईडून मारला वाटतं लोड झोनवरून.
नाही, फॅक्टरी साईडला ड्रॉप लटत.
हां चला, फॅक्टरी साईडला बंदा ड्रॉप लुटत आहे. अशा प्रकारे आपण जात आहे. आपण एकदम असा फॅक्टरीच्या टोकावर जाऊया बघा इथं. आणि आपण लावलेला आहे. अरे अरे जाते का? नाही जाणार. आप ए मित्र वरून कवर देतो, वरून कवर देतो, आरामात खेळतो. अशा प्रकारे आपला बंदा बैठ्याचा भावांनो. असा आपला हेड ओनली आपण हेड नाही घालतो, हवेत बंद मारतो, हवेत. मागून बंद आलेला आहे असं मला तर वाटतंय. बरं आहे का रे? झापूक झुपूक लूट केलेली आहे आपण, झापूक झुपूक. कुठं फाईट चालली रे? हा
दीपक वरती कसं गेलास?
अरे ते मी हे लावलं होतं ते काय ते त्याला काय बोलतात रे?
कॅरेक्टर.
हा ते लावलं होतं. कॅरेक्टर नाही रे भाऊ.
मग लँड.
अरे त्याला चांगलंच बोल काय ते बघडून जातो आपण ते. भावांनो त्याचं काय नाव मला माहिती नाही, तुम्ही कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे मारलेला आहे यार. गडबड झाली रे, बोलत होतो ना त्याबद्दल आउट झालो. चले मला वाचव, फटी दिशेने वाचव. त्या फॅक्टरीवरच्या बंदर मारा, सहाशेमध्ये वाचवा, सहाशेमध्ये. अशा प्रकारे भावांनो आपल्याला कसं बेकार मारलं रे, मी थोडं गडबडीत होतो त्याबद्दल मारलं. आता तुम्ही बघा फॅक्टरी जाऊन त्या बंद्याचा दणका पडतो कसं बघा भावांनो. जरा थांबा जरा थांबा, हाय कुठं देऊ.
अरे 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 नॉक नॉक.
अरे आउट, दोघं पण आउट झालं का रे?
हो.
अरे बापरे भावांनो, आता हे दोघं पण आउट झाल्याबद्दल असं आपल्याला रश पुश करायला पाहिजे. ढिंचाक ढिचाक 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 ढिंचाक ढिचाक. बघितलं सगळं भावांनो, सपला शॉट. अरे उठला, अरे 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 असा कसा पळतो रे पेन द्या. भावांनो मला वाचवला, पण आमचे दोन्हीही बंदे त्यांचे प्राण त्यांनी घालवले खालीच. <laughs> आपण फॅक्टरीवर आउट झालो होतो, ते डायरेक्ट खालीच गेले. बरे चालेल चला, मस्करी नाही, पण त्यांना वाचवण्याचं कर्तव्य आहे आपलं. पण काय करूयात, खाली बंद आहे रे माझ्या. हा बघ खाली जाम बंद आहे तो, जाम जाम. आणि आपल्याला काय पुश करायचं आहे रे, काय ना आता कसं काहीच कळत नाही, तरी पण बघूयात. कसला आवाज येतो रे, थांब वरून बंद येतोय का बघूया. बरं चला भावांनो, असं नाही चालत, आपला स्क्वॉड आउट झालेला आहे आणि आपल्याला पण खाली जायला पाहिजे. खाली जोरात फायटिंग झाले ते. बेता बेताने बेता बेताने पेटी लुटूया आपण इथले. बंदा नाव काय, बंदा नाव काय, शिट. भावांनो तो बंदा नाही वाचवला पण. अरे माझ्यासाठी, अरे अरे अरे.